तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा आम्ही सकाळी मी पहाटे उठले, मला आत्या उठवायला, त्या ताई पण आलत्या उठवायला, उठले. आम्ही पहाटच आंघोळ हिती केले बघा आणि डाळ हिती सगळ्यांनी मिळून स्वयंपाक हिती केला. तर स्वयंपाक झालाय पुरणपोळीचा. आता दहा वाजलेत बघा आणि आत्ता जायचंय देवाला, येताळ साहेबाला आणि देवीला हिथल्या. आणि बोकडे हिती कालच आणून ठेवल्यात, मंडप हिती टाकलंय, सगळं हे केलंय. तर काय काय केलंय ती दाखवते तुम्हाला. तर इकडे बघा आत्यांनी निवद भरून ठेवलं सगळं. तर आता देवाला जायचंय आम्हाला, सगळ्यांचं आवरलंय. तर बघा इकडे झाकून पाकून ठेवलंय सगळं. तर चला आता देवाला जाऊ आपण. तर बघा आता आम्ही चाललोय देवाला पाया पडायला, सगळे निघालेत. तर आता आम्ही आलोय बघा मंदिरामध्ये, विठ्ठल रुक्माईचं इथं मूर्ती आहे. तर आता आम्ही चाललोय बघा येताळ साहेबाकडं. तर सगळी चाललेत पुढे इकडं. तर ही आते बघा वंदा आत्या. तर आम्ही खुरपायला ती सोबतच असायचं रानात इथे, हा का नाही आत्या?
हो, असायचं सोबतच असायचं दोघी आपण संगत जाऊ.
कुठं पण खुरपाय जायला. आणि कृष्ण तेव्हा माझ्या पोटात होता बघा, हे एकदम बारका होता तेव्हा. तर संगटच एकदम मला विचारायच्या, तुला काय खाऊ वाटतंय का, तुला काय आणायचं का ते म्हणून, हा का नाही?
हो, माझी लाडकी सून.
देवावर नाही ते आम्ही आताच घरी आले बघा आणि बाहेर पण चालू आहे. तर इकडे मी चहा बनवलाय, तर शंभू मला मदत करतात चहा वाटायला असं कपात, का तर पिवड्या मध्ये मध्ये.
हो, होय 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 होय.
क्या बात है, क्या बात है. म्हातारपणाला एवढा माणूस नाचत आहे म्हणल्यावर तरुणपणात किती नाचला असेल बघा.
तरुणच आहे, म्हातारा नाही झालं ते.
हा बर.
धर तुझा मोबाईल, धर की तिच्यात एक मी.
तरुण तरुणच आहे, म्हातारा नाही ते अजून.
हा.
ए, हाताला हात लावा, हाताला हात लावा.
हात नाव घे सोमा, ते वज ते वज आहे, ते वज.
पुढं सारखं जरा बारीक वाणी करा की तुम्ही. ही माणूस घाबरते, त्यालाच भ्या असेल पाहिजे. हा, डोक्याला लावायचं मालक. आंबाबाईचं ओझं उतरलं, उतरलं म्हणा.
उतारलं.
काळूबाईचं ओझं उतरलं, शिरंगाईचं ओझं उतरलं, तुकाईचं ओझं उतरलं, लक्ष्मीआईचं ओझं उतरलं, तुमच्या कुलदेवीचं ओझं उतरलं, तुमच्या महाकालीचं ओझं उतरलं, तुमच्या गावदेवीचं ओझं उतरलं.
उतारलं. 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 उतारलं.
थोडा
पाहुण्या रावळ्याच्या बोकांडी बसलं म्हणाव.
हा हा, जरा घ्या पडदेशी. हा
घे आहे, घे मोठं नाव घे.
चटई चट्ट्या पट्ट्याची सवर्णी माझ्या एका राट्याची.
ए, उकारा पाठ करा तोपर्यंत तुम्ही.
काय बाबा, मालकाने नाव घेतलं एका रपाट्याचे सकाळ सकाळ चाल.
महादेवाला वाहते बेल, तुळशीला वाहते दिवस, नाव घेते आज जागरणाचा दिवस.
नाही नाही, हे मग
ए, त्या मालकाचं नाव कुठे गेलं? नाव घेते जागरणाचा दिवस.
चांदीच्या ताटात जिलबीचे तुकडे, बारकरांचं नाव घेते, लक्ष द्या इकडे.
छान. आता आता आता.
मला विसरली होती.
शिकू द्या, शिकू द्या की चांगली.
रुकवता होता दोडका, नाव घे म्हणणाऱ्याला चिपाड्यान सरकून खंदेला आणि हुडका.
बायकोचं नाव कुठे गेलं?
मग मला गॅस म्हणते ते.
अहो, बायकोचं नाव कुठे गेलं?
उन्हाळ्याच्या दिवसात जिकडं तिकडे पेरल्या कुयाच कुया.
हा.
म्या बायकोला पिक्चर दाखवला, मैंने प्यार किया.
अरे वा, बायकोला दाखवलं मग बायकोचं नाव.
प्रियंकाला दाखवला, मैंने प्यार किया.
हा, असं जरा.
हा, इकडं थांब.
मग आम्ही कधी गेलता पिक्चर बघायला?
माईक दे इकडे, इकडे माईक दे.
हा, तिकडे ना, इकडे.
ए,
तिकडे बाबड थोडं काय.
थांबा, त्यांना घेऊ दे.
नाव सांगितलं की आता.
आता आताच कानात सांगितलंय म्हणतोय.
मी घेऊ काय मग?
पांडवाच्या दारी हा म्हणा. हा घ्या. कशाला मग आम्हाला म्हणताय घ्या.
केळीचं पान.
पूजा, ऐ, ऐ, इंग्रजीत घे म्हणजे ह्यांना कळत काय आहे ते आपली चेन.
केळी.
One bottle two glass.
इंग्रजी घेतलं.
पानात पान, केळीचं पान, पांडुरंगरावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
नाही नाही, हे सुद्धा नाही झालं.
पानात पान, केळीचं पान आणि पांडुरंगरावांचं नाव घेते, राखून तुमचा मान. हे असं घ्यायचं म्हणजे आता तयार केलं सांगितलं.
हे नाव अचिंदा अचिंदा.
दुसरीला.
नाही म्हणता म्हणता लय झाल्या चुका, पूजाचं नाव घेतो सगळ्यांनी द्या एक एक मला मुका.
काय गड्या हे असलं तर हा हे
कोण कोण नाव घ्या म्हणले तरी जाऊ आज मग त्यांच्या संग.
तिकडी बाबळ उगवली टेकडावर, वाकडी तिकडी बाबळ उगवली टेकडावर, कीर्तीचं नाव घेते या जयश्रीच्या नाकडावर.
आता बघा लगे होडा चढ होती.
आटली बाटली कचकन फुटली, बारकी तुला माझं नाव घ्यायला लाज नाही वाटली?
अरे आम्ही लाजा सोडून दिल्यात. अरे लाजा धरल्या असतं तर जागरणाला आलोच नसतो.
काय राहिलं तर आम्ही नादा सोडून दिल्या.
चला वटे आणा माझी सा- साडी, वाघ्याचा पोशाख. चला आई साहेब उठा.
चल रे बेटा.
आई अजून बसली होती.
अरे बेटा.
ए,
तुम्हाला बी घ्यायचंय काय नाव? हो घ्या.
नाव घ्यायचं का तुला?
हो नाव घ्या, नाव घ्या. नाही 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 वाघ्याने नाव घ्यायला लागतं त्यांचं आहे मालकांचं म्हणणं.
ए, वाघ्याला नाव घ्यावं लागतंय.
घे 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 घे. अरे मालकांचं म्हणणं आहे, घे. आम्ही कधी तुला हे करतो का, घे
घे की का आता तिशी बायकोला सोडायचं म्हणून जागृत सोडून पळायला की. हा? आता नाव घ्यायला लाज नाही. उठा.
घे घे घे. अरे घे रे.
बायकोला त्या दिवशी सोडलं नसतं तर अं, परत मार भेटला.
आम्ही सांगतो तसं घे.
कुणाला सोडायचं म्हणला बायकोला?
तुझ्या बायकोचं नाव काय?
गजरा माझ्यासाठी करते येड्यावानी. हा.
केळाची फणी, केळाची फणी, टरबूज घागरीवाणी आणि गजरा माझ्यासाठी करती येड्यावाणी. जय महाराष्ट्र.
आणि राहिलं की
अयो.
ती मला म्हणते मी कोणता उतारा
ग बस.
हो, मी राहिली.
मग काय?
ती नाही, ती योगिताने आणलेलं आहे.
हो, झालं का नाही?
झाले की अहो, ती नाव जरा वेगळे सांगितलं होतं यांनी, ती जरा वेगळे चालले माईक मध्ये.
झालं होय.
पानात पान केळीचं पान नाव घेते सगळ्यांचं मान राखून असं घ्यायचं होतं. ती माईक मध्ये एक्स्ट्राच ही होत.
अयो. झालं का?